कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे गरमागरम वाफाळतं मसाला दूध. वर्षातून एकदा येणाऱ्या पौर्णिमेला धार्मिक महत्त्व प्राप्त आहे. या दिवशी चंद्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे त्यासाठी दूध किंवा दुधाचे अनेक पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. त्यातलाच एक पदार्थ तो म्हणजे मसाले दूध. आज मी तुम्हाला साखर, गूळ, खडीसाखर, मध काहीही न घालता तरीही तितकंच गोड असं मसाला दूध कसं बनवायचं ते सांगणार आहे. शिवाय या मसाले दुधामध्ये घालण्यासाठी दुधाचा मसाला कसा बनवायचा अगदी घरच्या घरी सुगंधित ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया गरमागरम मसाले दूध आणि त्यासाठी लागणारा दुधाचा मसाला कसा तयार करायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मसाला दूध बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये एक लिटर एवढं दूध घालणार आहे. आज मी इथे गाईचं दूध वापरलं आहे, तुम्ही म्हशीचं देखील दूध इथे वापरू शकता. आता इथे गॅसची आच मंदच आहे आणि मंद आचेवर हे दूध आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या दुधाला मंद आचेवरच आटवत ठेवायचं आहे. दुधाला एक उकळी येईपर्यंत मंद आचेवर आपल्याला हे गरम करायचं आहे. इथे जसं जसं दूध गरम होत आलं आहे तसं तसं हे बघा दुधावर अशी साय जमायला सुरुवात झाली आहे. आता ही साय आपल्याला या दुधामध्येच एकत्र करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित दुधाला घट्टपणा येईल. दूध व्यवस्थित गरम इथे झालं आहे. आता आज मी इथे साखर, गूळ, खडीसाखर, मध कशाचाही वापर करणार नाहीये, तर आज मी इथे खजूर वापरणार आहे. तर इथे एका बाउलमध्ये मी मऊ जे खजूर असतात ते दहा ते पंधरा इथे घेतले आहेत आणि त्याच्या बिया पूर्ण काढून टाकल्या आहेत. आता हे जे गरम झालेलं दूध आहे त्यातले दोन ते तीन पळी दूध ह्या बाउलमध्ये मी खजुरावर ओतून घेणार आहे, म्हणजे खजूर छान यामध्ये भिजले जातील. आता हे खजूर या गरम दुधामध्ये पाच ते दहा मिनिटं आपल्याला बाजूला भिजवत ठेवायचे आहेत, म्हणजे खजूर छान मऊ होतील. आता इथे दूध छान मंद आचेवरच आपल्याला गरम करत ठेवायचे आहे. मध्ये मध्ये दुधावर आलेले साय आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे, म्हणजे लवकर दुधाला घट्टपणा येईल. आणखी एक महत्त्वाची टीप तुम्हाला मी इथे देईन, ते म्हणजे जेव्हा आपण दूध आटवतो तेव्हा शक्यतो पसरट कढई किंवा पसरट पातेल्याचा आपण वापर करायचा, म्हणजे लवकर दूध आटलं जातं. दूध इथे आपण मंद आचेवर आटवत ठेवूया, तोपर्यंत मसाले दुधासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी सात ते आठ बदाम, सात ते आठ काजू, थोडेसे पिस्ते, इथे सहा हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत, थोडासा जायफळचा तुकडा घेतला आहे, थोडेसे केशरच्या काड्या घेतल्या आहेत आणि इथे मी सहा खारीक घेतले आहेत. आता या खारकाचं वरचं देठ मी काढून टाकलं आहे आणि या खारका आपल्याला अशा तोडून घ्यायच्या आहेत आणि ह्यामधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आज मी इथे खजुराचा वापर केला आहे, त्याचप्रमाणे इथे मी खारीक देखील वापरणार आहे. म्हणजे खारकाने हे दूध आणखीन पौष्टिक तर होईलच, त्याचबरोबर एक छान असा खारकेमुळे दुधाला गोडवा सुद्धा येईल. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण जे बिया काढून घेतलेले खारीक आहेत त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे सहज मिक्सरला बारीक ह्याची पूड करता येईल. खारकेची पूड करण्यासाठी शक्यतो बारीक तुकडे करायचे, नाही तर मिक्सरचं पातं खराब होऊ शकतं. दुकानात तयार मिळणारी खारकेची पूड तुम्ही वापरली तरी देखील चालेल. अशा पद्धतीने सर्व खारकेचे मी इथे तुकडे करून घेतले आहेत. आता हे मिक्सरला मी मिक्सर चालू बंद करून फिरवून घेणार आहे. हे बघा, इथे मी मिक्सरला छान अशी खारकेची बारीक पूड करून घेतली आहे. मिक्सर चालू बंद करूनच नेहमी खारकेची पूड बनवायची, नाहीतर मिक्सर खराब होऊ शकतो. आता ही खारकेची पूड थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया आणि हा आपण जो सुकामेवा घेतला आहे तो हलकासा आपण गरम करून घेऊया. आता इथे गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये हा संपूर्ण सुकामेवा केशर सोडून घालून घेणार आहे आणि छान असा एखाद दोन मिनिटं मंद आचेवर आपल्याला हलकासा हा परतवून घ्यायचा आहे. असा सुकामेवा हलकासा गॅसवर भाजून घेतल्यामुळे आपला मसाला तर सुगंधित तयार होतोच, त्याचप्रमाणे एक ते दोन महिने सहज तुम्ही हा मसाला हवाबंद डब्यामध्ये भरून टिकवून ठेवू शकता. एखाद दीड मिनिटांनी हा सुकामेवा, वेलची आणि जायफळ छान अशी भाजली गेली आहे. असा हात लावून बघायचा, हलकंसं गरम लागलं की गॅस लगेचच आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एकदा थंड झालं की इथे मी ओनियन चॉपर घेतला आहे आणि त्यामध्ये हा सर्व सुकामेवा घालणार आहे आणि छान असा आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरला घातला तर खूप जास्त याची बारीक पूड होते, त्यामुळे मी ओनियन चॉपरमध्ये हे चॉप करून घेणार आहे. हे बघा, इथे मस्त चॉपरमध्ये सुकामेवा आपला असा मस्त बारीक करून झाला आहे. असं टेक्स्चर असेल की तो दुधामध्ये खाताना दाताखाली आला की खूप छान लागतं. आता जे प्लेटमध्ये केशरच्या काही काड्या मी ठेवलेल्या त्यामध्ये हा सर्व कापलेला सुकामेवा आपल्याला एकत्रित करून घ्यायचा आहे. इथे आपला झटपट सुगंधी आणि तितकाच छान टेक्स्चर असलेला मसाले दुधाचा मसाला तयार आहे. हाच मसाला तुम्ही दुकानामध्ये घ्यायला गेलात तर फार महाग मिळतो आणि असे एवढे ड्रायफ्रूटसुद्धा त्यामध्ये घातलेले नसतात. त्यामुळे असाच घरच्या घरी मस्त सुगंधी मसाला तुम्ही एकदा असं करून ठेवलात की हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही एक ते दोन महिना टिकवून ठेवू शकता. आता आपण जे मगाशी खजूर भिजवून ठेवलेले ते बघा अगदी मऊसूत झाले आहेत. आता हे खजूर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्सरला छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता एका बाउलवर मी एक गाळणी ठेवली आहे आणि तयार केलेली जी खजुराची पेस्ट आहे ती ह्यामध्ये घालून घेणार आहे. ती आपल्याला ह्यामधून गाळून घ्यायची आहे, म्हणजे छोटे मोठे खजुराचे तुकडे किंवा एखादे साल राहिला असेल तर ते व्यवस्थित निघालं जाईल. हे बघा, असे काही मोठे कण असतील तर ते निघून येतात, त्यामुळे गाळून घ्यायचं आणि मस्त अशी मऊसूद आपल्याला खजुराची पेस्ट मिळते. मसाले दुधाचा मसाला तयार करेपर्यंत इथे मंद आचेवर बऱ्यापैकी दूध आटलं गेलं आहे. बाजूला आलेली साय सुद्धा यामध्ये आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण जी मगाशी खारकेची पूड करून घेतलेली त्यातली दोन मोठे चमचे भरून खारकेची पूड यामध्ये घालायची आहे. त्याचप्रमाणे दोन मोठे चमचे भरून आपण जो मसाले दुधाचा मसाला तयार करून घेतलेला तो घालायचा आहे. आज इथे मी एक लिटर दुधापासून मसाले दूध कसं बनवायचं ते दाखवत आहे, त्यासाठी हे प्रमाण सांगत आहे. व्यवस्थित ही खारकेची पावडर आणि हा मसाला एकत्र करून झाला की ह्यामध्ये आपण तयार केलेली जी खजुराची पेस्ट आहे ती घालायची आहे. खजुरामुळे छान गोडसरपणा या दुधाला येतो आणि पौष्टिक देखील आपलं दूध तयार होतं. आज आपण साखर, गूळ, खडीसाखर अशा पद्धतीने कोणतेही गोडवा घातला नाही तरी देखील नैसर्गिक गोडवा घालून आज आपण हे मस्त असं गरमागरम वाफाळतं मसाले दूध तयार करत आहोत. इथे आपण केशरच्या काड्या तर वापरल्या आहेतच, त्याचबरोबर अगदी छोटा पाव चमचा भरून आपल्याला इथे हळद घालायची आहे. हळद घालणं न घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हळद घातल्यामुळे आणखीनच हे दूध पौष्टिक व्हायला मदत होईल. त्याचबरोबर या दुधाला छान रंग देखील येईल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला ह्या दुधामध्ये व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचे आहेत आणि कडेला लागलेले साय पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आता मंद आचेवर सतत परतवून आपल्याला हे दूध तीन ते चार मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो मसाला घातला आहे त्याचा संपूर्ण स्वाद, खजूर आणि खारकाचा स्वाद या मसाल्या दुधामध्ये व्यवस्थित उतरला जाईल. इथे तीन चार मिनिटानंतर दुधाला उकळी आली आहे, व्यवस्थित दूध आपलं आटलं गेलं आहे. इथे आपलं मस्त असं घरच्या घरी घरगुती पद्धतीने स्वादिष्ट आणि पौष्टिक साखर, गूळ कशाचाही वापर न करता मसाले दूध तयार आहे. आणि दूध सुद्धा बघा किती दाटसर झालं आहे. आपण खजुराची पेस्ट घातलेली, खारीक आणि मसाला, त्यामुळे असं मस्त दाटसर दूध तयार आहे. आता हे दूध लगेचच आपण सर्व करून घेऊयात. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी पौष्टिक पद्धतीने दाखवलेला मसाला दूध आणि दुधाचा मसाला बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आणि ह्या कोजागिरी पौर्णिमेला मी सांगितलेल्या पद्धतीने पौष्टिक मसाले दूध बनवायला विसरू नका आणि कसा झाला ते मला कमेंट करून सुद्धा नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट पौष्टिक भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.